नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललेलो असा उभाडेवाडी धबधब्यावर चाललेलो असा आणि आता असा उभाडेवाडी मंदिराकडे असा, आमचा गणपती मंदिर असा. आणि आता चालला उभाडेवाडी धबधब्याकडे. हयच मंदिराच्या पाठीमागे आमचं असं व्हाळ हा आणि थंय असे धबधबे आहेत, छोटे छोटे आहेत, जास्त मोठे मोठे नाहीत. पण आम्ही असे कोणाक व्हायरल नाही केलेला, पण पहिल्यांदाच आता दाखवतो धबधबे उभाडेवाडीतले. तर चला मग तुम्ही पण बघून घ्या कसे धबधबे असतात ते. छोटे छोटे आहेत पण लय मजा येता, धमाल करता. दाखवता तुमका कशी वाट गेल्या खाली, खाली नारळाची बाग हा. चला मग ते गेल्यावर दाखवते तुमका धबधबे. तर येले असं आता उभाडेवाडीच्या धबधब्यावर आंघोळ करूसाठी. याकडे छोटे छोटे धबधबे असतात, अजून पण वरती असतात, दाखवते तुमका. वरती जाते आता, व्हिडिओ दाखवते, वरती बनवते व्हिडिओ. आता हे जरा मजा करतात. तर आम्ही गणपती विसर्जन करता होय. सती आसरा माऊली देवस्थान उभाडेवाडी. आणि असा पिण्याच्या पाण्याची तळी असा, तळी पण पूर्ण अशी भरलेली आहे. पहिला आम्ही पाणी पिऊक घेऊन जातो, व्हाळाच्या मधोमध असा. आणि या साईड पण धबधबे आहेत. आणि इकडे देवस्थान हा, सती आसरा माऊली देवस्थान उभाडेवाडी. तर पाहू शकता किती भारी भारी असे धबधबे असतात उभाडेवाडीत. पहिल्यांदाच असे धबधबे मी व्हायरल करतोय, कारण ते वाडीतल्या लोकांपुरते जातात ते, बाहेरचे लोक कोण येत नाही इकडे. असे व्हिडिओ बनवलेले होते पण असे कोणी कधी कोणी टाकले नव्हते काही सोशल मीडियावर, पहिल्यांदाच मी टाकतोय. तर हे पाहू शकता तुम्ही असे छोटे छोटे धबधबे आहेत. अजून एक वरती हा म्हणजे महत्त्वाचा धबधबा होतोय, तर मी जाते आता. तर तकडे गेल्यावर मी शूटिंग चालू करते. आता हयना गेले तर काहीतरी पडान आणि मोबाईल पण भिजवू शकता, त्यामुळे वरती जाऊन शूटिंग करतोय, दाखवतोय की भारी आहे तिकडे. तर मी पोहोचलोय सगळ्यात महत्त्वाच्या धबधब्याकडे. अशी बारकी छोटी कोंड हा आणि इकडे उंचावरून असं पाणी पडतं आणि वरती व्हाळ हा. पण इकडे कोणी येत नाही, कारण असे मोठे मोठे दगड आहेत. त्या दगडावर जरा चालणार म्हणजे चालतोय पडण्याची जरा जास्त शक्यता असता, मोठ्यावरनं धडपडा होता, म्हणून कोण इकडे येत नाही. सगळे खालीच आहेत सगळे. थोडा आता वरती येलंय. तुझं असं सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यावरती पण असतात अजून भरपूर भरपूरच, पण तिकडे कोण जायचं नाही एवढा, जंगल आता आहे.
चला तर मग तुमका आता दाखवतो, अजून खाली जातो, खालती दाखवतो. तर मंडळी, अशा प्रकारे असतात आपल्या उभाडेवाडीतले धबधबे. आणि आता मी शूटिंग थांबवते आणि मी पण जाते आता यांच्यासोबत जरा उडिया मारून जरा मजा करते जरा जीवाची. सगळेजण एन्जॉय करतात आणि माका आता व्हिडिओ बनवून बरा नाही वाटत ना. आता मी पण जाते जरा मजा करते आणि व्हिडिओ हे संपवते. परत भेटूया एका नवीन व्हिडिओ तसा ग्रामीण जीवन कोकण आणि निसर्गातल्या व्हिडिओ. चला तर मग बाय बाय, टाटा.